पण आज तूच आम्हाला मारायला निघालास. आठवते 9 महिने 9 दिवस, ज्यावेळेस तो जन्माला आला तेव्हा तुला हाताला चालवायला शिकवलं, बोलायला शिकवलं, बापाची ओळख तुला मी करून दिली आणि आज मात्र तू मारायला निघालास. खऱ्या अर्थाने मातेचे उपकार जगात सगळ्या लोकांचे उपकार फेडता येतील, ऐका मायबाप, पण आईचे उपकार जगामध्ये कोणाला सुद्धा फेडता येत नाही. आणि म्हणून देवाला सुद्धा आईचे उपकार मान्य करावे लागले. देव सुद्धा म्हणतो, जर जीवनामध्ये माय नसेल तर जीवन जगण्यामध्ये अर्थ नाही, ऐका अर्थ नाही. स्वामी तिन्ही जगाचा सूर्या, स्वर्ग मृत्यू पाताळाचा स्वामी, पण त्याला जरी माय नसेल ना तर त्याचं सुद्धा जीवन काय आहे? व्यर्थ आहे, व्यर्थ. आणि आईचं प्रेम मिळावं म्हणून तर देवानं अवतार धारण केले. आईचं प्रेम मिळावं म्हणून कौशल्या आई झाली, यशोदा देवकी आई झाली आणि देव त्यांचा बाळ झाला. कशा करता? मातेचं प्रेम मिळावं याच्याकरिता. म्हणून आईचे उपकार कधीच फिटू शकत नाहीत. हे मा सबसे बडी है माँ, सबसे बडी.
सबसे बड़ी है माँ.